सुटला गाडी क्रमांक या मैदानातला पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये चार गाड्या पळतायत. चार गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. ओपनचं मैदान आहे, दोघांच्यात आता लढत चालू आहे. आता ड्रायव्हरांचा कस पण आलाय. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय आणि कुणी केला चालाकपणा.
आता सुंदर गाडी पळाली बादल आणि सर्जाची.
सात का? सात ना? हा.
त्याबद्दल यशवंत रामबा जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांच्याकडून अमरतात्याला पाचशे आणि समालोचन करताना दोनशेच बक्षाला मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल तास क्रमांक सात व धावलेली गाडी अंगापूरकरांचा सुंदर आणि सचिन निकम गोडोलीकरांचा वजीर सुंदर असा साज सेमीसाठी पात्र ठरला. घ्या तेवीस लावून घ्या.
वळवा तेवीस वळवा आणि सव्वीस ते चाळीस वाले गाड्या झोपलेत का? सव्वीस ते चाळीस फक्त पाच मिनिटाचा वेळ आपल्याला दिला जाणार आहे सव्वीस ते चाळीस साठी. आणि एक्केचाळीस ते पंचावन्न वाले आपला ड्रायव्हर छकडा पैरेकरी हुडकायला सुरुवात करा. पटपट गाड्या झुपून तयार आहे. शंभर गटाचं मैदान आहे आणि मैदान आपल्या हातात आहे, कारण आता निसर्गाने साथ दिलेले आहे. चांगली उघडीप झालेली आहे. पटपट गाड्या झोपा खाली गेल्यानंतर गाड्या व्यवस्थित वळवा, गाड्या उभ्या करा आणि झेंडावाल्याला सहाय्य करा, जेणेकरून मैदानाचा फायनल पावसाच्या अगोदर घेतला जाईल. सोडा बुवा तेवीस सोडा.